पोंभुर्णा तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पीएच गोरंतवार तर सचिवपदी कावटवार यांची बिनविरोध निवड. उपाध्यक्ष जीवनदास गेडाम, कोषाध्यक्ष दिलीप मॅकलवार. Aacharya Balshastri Jambhekar जयंती साजरी. Vainganga news live network Pombhurna तालुका पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त पत्रकार दिनाचे औचित्य साधून दिनांक सहा जानेवारीला पोंभुर्णा तालुका पत्रकार संघाची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यात पोंभुर्णा तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक लोकमतचे तालुका प्रतिनिधी पीएच गोरंतवार यांची तर सचिवपदी दैनिक सकाळचे आशिष कावटवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त व पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकार भवनात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी पोंभुर्णा तालुका पत्रकार संघाची कार्यकारिणी गठीत करण्याच्या उद्देशाने सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदर सभेत दोन वर्षाकरिता नवीन कार्यकारिणीची सर्वानुमते निवडण्यात आली. पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक लोकमतचे पीएच गोरंतवार यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. तर संघाच्या सचिवपदी दैनिक सकाळचे आशिष कावटवार, उपाध्यक्ष जीवनदास गेडाम, सहसचिव पंकज वडेट्टीवार, कोषाध्यक्ष दिलीप मॅकलवार यांची निवड करण्यात आली. तर कार्यकारिणी सदस्य म्हणून नीलकंठ ठाकरे, सुरेश कोम्मावार, बबनराव गोरंतवार, विजय वासेकर, विकास शेडमाके, भुजंग रोले, इक्बाल कुरेशी तर संपर्क प्रमुख म्हणून रुपेश निमसरकार यांची निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे. कृपया आमच्या छोट्याशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद.